अहो, आपण चिंगीला दाखवायला उशीर केला का हो? काय सांगावं, कदाचित असेल ही. म्हणतात प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते, तसंच काहीतरी असेल. पण आधीच कळालं असतं तर 6 वर्षं वाया गेली नसती हो. तेही खरंच. पण कधी वाटलंच नाही की आपल्याला हे सगळं जमेल. ते तर देवाचं दान मानून घेतलं. कधी तिच्यावर उपचार करावा असा विचार मनात आला तरी वाटायचं की कसं काय झेपणार त्याचा खर्च, वेळ आणि चिंगीनं तरी कुठं तक्रार केली कधी? आनंदी जीव तो. बघ आत्ताही कशी खूश आहे ते. हॉस्पिटलच्या वेटिंग रूममध्ये बसून शिरप्पा आणि मालू बोलत होते आणि शेजारी बसलेली 6 वर्षांची चिंगी तिच्या जगात मस्त होती. तिला डोळ्यांनी दिसत नव्हतं, पण चाचपणारे हात मात्र सगळ्या गोष्टींचा अंदाज घेत होते. मग अगदी ज्यावर बसली होती ती खुर्ची, शेजारी बसलेल्या आजोबांची काठी, आईंनी सोबत आणलेली नवी पिशवी, तिथल्याच एका बाळाच्या हातातल्या मनगट्या. तेवढ्यात कुणीतरी हातावर चॉकलेट ठेवलं. त्याच्यावरच्या कागदाचा चुरूचुरू आवाज येत होता. वेटिंग रूममधल्या टीव्हीवर नेहमीच्या सिरियलचं गाणं लागलं तशी तर ती आणखीनच खूश झाली. आता तर तोंडाने ते गाणं गुणगुणायला पण सुरुवात झाली. तिचा गोड आवाज ऐकून बसलेल्या प्रत्येकाचे लक्ष फक्त तिच्याकडेच होते. चैत्राली श्रीपाद काळे. हातावर चॉकलेट ठेवलं.
रिसेप्शनिस्टनी आवाज पुकारला तसं मालू आणि शिरपा उठून उभे राहिले.
त्याच्यावरच्या कागदाचा चुरूचुरू आवाज येत होता.
मालूनी चिंगीचा हात धरला आणि ते डॉक्टरच्या केबिनकडे जायला निघाले.
वेटिंग रूममधल्या टीव्हीवर नेहमीच्या सिरियलचं गाणं लागलं तशी तर ती आणखीनच खूश झाली.
डॉ. मुजुमदार नाव वाचून शिरप्पानी दार ढकललं.
आता तर तोंडाने ते गाणं गुणगुणायला पण सुरुवात झाली.
त्या प्रशस्त केबिनच्या आत जाताना मात्र शिरपा आणि मालू दोघांचाही जीव प्रचंड घाबरा झालेला.
तिचा गोड आवाज ऐकून बसलेल्या प्रत्येकाचं लक्ष फक्त तिच्याकडेच होतं.
आई आणि बाबांबरोबर चिंगी पण आत जाऊन बसली.
चैत्राली श्रीपाद काळे.
आईंनी आधीच बजावून ठेवलं होतं तशी बिलकुल गुपचूप. पण तरीही बाकी निरीक्षण सुरूच होतं.
रिसेप्शनिस्ट.
इथे येणारा वास बाहेरच्या वासापेक्षा वेगळा होता. इथे बाहेरच्याही पेक्षा आवाजही बरेच कमी होते. कोणीतरी तिच्या मोठ्या काकासारख्या आवाजातलं बोलत होतं. तुम्हाला त्या मेडिकल कॅम्पमधून रेफर केलंय ना? माझं बोलणं झालंय डॉ. संदीपशी. अहो, तुमची मुलगी बरी होऊ शकते.
तुम्ही खरंतर या आधीच दाखवायला हवं होतं. असो, हरकत नाही. आपल्या हॉस्पिटलमध्ये डॉ. वर्मा येतात दिल्लीहून दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी. तेच तुमचं ऑपरेशन करतील. ऑपरेशननंतर 4 दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागेल आणि त्यानंतर 4 दिवसांनी पुन्हा दाखवायला यावं लागेल. आपल्याला ऑपरेशनच्या आधी हिच्या काही टेस्ट कराव्या लागतील. तुम्ही उद्या सकाळी येऊन आपल्याच हॉस्पिटलमध्ये ब्लड देऊन ठेवा तपासणीसाठी. मी रिपोर्ट बनवून तुम्हाला कळवीन. डॉक्टर सांगत होते. पुढून चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह दिसतील तसं डॉक्टरांनी विचारलं. काही शंका आहे का? नाही म्हणजे ते? शिरपा अडखळत बोलला. या सगळ्याचा खर्च? अहो, त्याची काळजी तुम्ही करू नका. मेडिकल कॅम्पमध्ये सांगितलं नाही का तुम्हाला? एक एनजीओ आहे, ज्यांनी खास लहान मुलांसाठी हा कॅम्प ऑर्गनाईज केला होता. हिचा सगळा खर्च ती एनजीओच करणार आहे. खरंतर इथे बाहेर त्यांचा एक रिप्रेझेंटेटिव्ह असेलच. थांबा, मी त्याला तुम्हाला भेटायला सांगतो. निश्चिंत राहा. नशीबवान आहे तुमची मुलगी. सगळं नीट होईल. बाहेर जाताना पुढचं सगळं समजावून घ्या. डॉक्टरांचं बोलणं खूपच आश्वासक होतं. काय चैत्राली, आता तुम्ही सगळं नीट बघू शकणार आहात बरं का? छान वाटतंय का? डॉक्टरांनी पाठीवर हात ठेवून विचारलं तशी चिंगी खुदकन हसली. त्यांचा आवाज, पाठीवर ठेवलेल्या हातातली ऊब सगळ्यांनी. चिंगीला ते डॉक्टर खूप आवडले. अगदी तिच्या बाबांसारखे. डॉ. मुजुमदारांच्या केबिनमधून बाहेर पडताना मालू आणि शिरपा दोघांचाही ताण खूप हलका झाला होता. बाहेर आल्यानंतर ते एनजीओतर्फे पाठवलेल्या अमरला भेटले. 20-25 वर्षांचा तरुण तो. उत्साही. त्याच्याशी बोलून तर असं वाटलं जशी किती दिवसांची ओळख असेल. तो खूप काळजीपूर्वक सगळी माहिती समजावून सांगत होता. पण आता मात्र चिंगीचं अजिबात लक्ष नव्हतं. खूप भूक लागलेली. तिने आईच्या मागे भुणभुण सुरू केली. घाईघाईत तिघंही हॉस्पिटलमधून बाहेर पडले. जवळच एक छोटं उडपी हॉटेल
होते. त्यांनी खाण्याची ऑर्डर दिली. पण दोघांच्या डोक्यात पुढचा प्रश्न होता, आजची रात्र राहायचंय कुठे?